नमस्कार मित्रांनो, मी गणेश सिंगल. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी एक खुशखबर आहे. तर जो मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे तो थोड्याच दिवसात महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार. याबाबतचा महत्त्वपूर्ण एक शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती आहे आपण ही समजून घेणार आहे सविस्तरपणे. चल चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता की आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण. तर मग आदिवासी विकास विभागातून महाराष्ट्र शासनाने दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकासामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ज्या महिला आहे त्यांना माये मे दोन हजार पंचवीसचा आर्थिक लाभ अदा करण्यात येतात. म्हणजेच मित्रांनो, मे दोन हजार पंचवीसचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो देण्याकरिता मित्रांनो या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये निधी तरतुदीबाबत हा मित्रांनो जी आर आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अर्थसंकल्पित तरतुदीनुसार निधी वितरण करण्याबाबत वित्त विभागाने इथं सादर करण्यात आला होता. सदर प्रस्ताव वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार अनुसरून निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन विचाराधीन होती. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी खाली बघू शकतो की शासन निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता मित्रांनो जवळपास अंतर्गत तेहतीस हजार पाचशे सत्तर लाख म्हणजेच मित्रांनो पस्तीस कोटी सत्तर लाख इतका निधी मित्रांनो हा मंजुरीकरिता महिला व बालविकासामध्ये अर्थसंकल्पित निधी देत वितरित करण्यात मंजुरी प्रदान करण्यात येत आहे, म्हणजे मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यामध्ये लवकर जमा होईल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघितलं की जवळपास तेहतीस हजार पाचशे सत्तर लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जो पंधराशे रुपयाचा लाडक्या बहिणींना जो हप्ता भेटतो आहे त्यासाठी हा मित्रांनो निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता इतर जी काही कार्यपद्धती आहे ती लवकर पूर्ण होऊन महिलांच्या खात्यामध्ये जो मे महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह नवनवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.